नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, बघा मित्रांनो, जे पेसा क्षेत्रातील ज्या जिल्हा परिषद आहे मित्रांनो त्यांचे रिझल्ट बाकी होते मित्रांनो आणि ते रिझल्ट लागलेले आहेत. सर्व इथं जिल्हा परिषद जेवढ्या पण पेसा क्षेत्रामधील जेवढ्या पण जिल्हा परिषद आहे मित्रांनो, तुम्ही जर आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के किंवा मग ग्रामसेवक ह्या परीक्षा ह्या पदांसाठी जर तुम्ही परीक्षा दिली मित्रांनो तर तुमचा इथं निकाल लागलेला आहे पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांचा इथं. तर कोणकोणते पेसा क्षेत्र जिल्हा आहेत ते तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल. सध्या मी तुम्हाला पुणे जिल्ह्याचा जे पुणे जिल्हा हा पेसा क्षेत्रातील जिल्हा आहे मित्रांनो, तुम्हाला पुणे जिल्ह्याचा मी आरोग्यसेवक चाळीस टक्के ह्या पदाचा इथं निकाल लागलेले आहे तेच तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या वे ज्या पेसा क्षेत्रातील ज्या पण पेसा क्षेत्रातील ज्या पण जिल्हा परिषद आहेत त्यांचे पण रिझल्ट हळूहळू लागणार आहेत. तुम्हाला रिझल्ट कसं चेक करायचे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असले तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सध्या मी तुम्हाला पुणे जिल्हा परिषदचं दाखवत आहे आणि बाकीचे जेवढे पण ह्या पी डी एफ आहे मित्रांनो त्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपवर जॉईन करून घ्या, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे टेलिग्राम ग्रुपची. तर बघा मित्रांनो, एकूण सतरा की अठरा जिल्हा परिषद जे जे पेसा क्षेत्रामध्ये येतात त्यांचं रिझल्ट अजून होल्ड केलं होतं मित्रांनो त्यांचं रिझल्ट, पण काही जिल्हा परिषदांचं इथं रिझल्ट लागलं आहे, जे पण पेसा क्षेत्रामधील जे जिल्हा परिषद आहेत त्यांचं काही जिल्हा परिषदांचं इथं रिझल्ट लागलेला आहे. कोणकोणत्या जिल्हा परिषदचं इथं रिझल्ट लागलेलं आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, पुणे जिल्हा परिषद जर बघितलं मित्रांनो तर तुम्हाला आपल्या लिंक डिस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. मी सर्व जिल्हे झेडपीच्या तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकतात. जे पण वे तुम्ही जर पुणेमध्ये नाही भरला असेल, वेगळ्या जि अहमदनगर जिल्हा परिषदमध्ये भरला असेल तर तुम्हाला ऑफिशियल जे झेडपीची अहमदनगरची जे ऑफिशियल वेबसाईट आहे तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे, त्याच्यावर जायचं आहे आणि तुम्हाला तिथं भरती प्रक्रिया दिसेल, त्याच्यासमोर तुम्हाला सर्व पी डी एफ तिथं अवेलेबल होतील. आणि जर तुम्हाला चेक नाही करता येत तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपची, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही सर्व पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले मी तुम्हाला आता गुणवत्ता यादी बघू शकता तुम्ही इथं जे हे पुणेचं मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल बघा आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक इथं पन्नास टक्के लिहिलं आहे मित्रांनो. पण ही जी पी डी एफ आहे मित्रांनो ती आरोग्यसेवक पण चाळीस टक्केचे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो हे बघा ही पी डी एफ आहे मित्रांनो ती. तर इथं खाली आल्यानंतर तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो, इथं बघा तुम्ही बघू शकतात बघा इथं डेट एक्झा डेट ऑफ एक्झाम इथं शिफ्ट दिलेली आहे मित्रांनो वीस आणि बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. आणि मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही हेल्थ वर्कर चाळीस टक्के मेल पन्नास टक्केचे अजून रिझल्ट आलेले नाही, पण ते संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत इथं रिझल्ट पन्नास टक्के चं तुम्हाला भेटून जाईल, आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला मिळून जाईल. तर टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता चाळीस टक्केचं इथं जिल्हा परिषद पुणे चाळीस टक्केचं इथं रिझल्ट दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं. तर इथं रोल नंबर दिलेला आहे विद्यार्थ्याचं आणि त्याचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, इथं त्याची कास्ट दिलेली आहे, कोणत्या कॅटेगरीनुसार त्यानं फॉर्म अप्लाय केला होता, आणि इथं तुमचं जेंडर दिलेलं आहे, डेट ऑफ बर्थ दिलेलं आहे आणि तुमचं पूर्ण इथं नाव दिलेलं आहे. आणि तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क आलेत ते पण इथं मार्क दिलेले आहे आणि टोटल मार्क तुमचे किती होतात ते पण इथं दिलेले आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मित्रांनो. हे पुणे चाळीस टक्के मित्रांनो, पुणे आरोग्य सेवक चाळीस टक्केचं इथे, जसं की पुणे आरोग्य सेविकाचा पण रिझल्ट लागलेला आहे आणि पुणे आरोग्य सेवक पन्नास टक्केचा रिझल्ट पण काही टायमामध्ये किंवा संध्याकाळपर्यंत इथं लागून जाईल, तर लागून जाईल मित्रांनो. आणि बघा तुम्हाला मी फुल डिटेल्स या व्हिडिओमध्ये सांगलेले बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो हे झालं पन्नास टक्के सॉरी चाळीस टक्के पुणे आणि जसं की आर तुम्हाला अहमदनगरचा पण इथं रिझल्ट लागलेला आहे. सर्व पी डी एफ आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आहे, तर तुम्ही अशा प्रकारे तुमचा रिझल्ट इथं चेक करू शकता. आता इथं बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क आहेत, नव्वद मार्काच्या पुढे ज्यांना मार्क आहेत त्यांचेच फक्त तुम्हाला इथं नाव दिसतील आणि जे ज्यांचे ज्या विद्यार्थ्यांना नव्वदच्या खाली मार्क आहेत ते सर्व इथं डिस्क्वालिफाय आहेत. फक्त नव्वदच्या नंतर ज्यांनाच मार्क आहेत तेच इथं फक्त क्वालिफाय झालेले आहेत. तर अशा बघू अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात. आता मी तुम्हाला डायरेक्ट लास्टचा विद्यार्थी दाखवतो, त्याला किती मार्क आहेत बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो इथं नव्वद प्लस मार्काचेच मुलांचेच इथं नाव आहेत. जर तुमचं मित्रांनो याच्यामध्ये नाव नाही तर समजून जायचं की तुम्ही डिस्क्वालिफाय झालेले, तुम्हाला नव्वद एवढे मार्क पडलेले नाही आहेत. आणि जर तुमचं याच्यामध्ये नाव असेल तर हे फक्त निकाल आहे मित्रांनो, ही कोणती निवड यादी नाही आहेत. निवड यादी पुढे चालून दोन तीन दिवसानंतर तुमची निवड यादी पण येईल आणि कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं निवड झालेले आहेत ते पण तुम्हाला समजून जाईल. ते पण मी टेलिग्राम ग्रुपवर मिळू तुम्हाला भेटून जाईल आपल्या, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला निवड यादीबद्दल पण एक व्हिडिओ बनवेल, तसं तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. तर बघा मित्र, बघू शकता तुम्ही नव्वद मार्कावालेच विद्यार्थी इथं त्यांचंच इथं लिस्टमध्ये नाव आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असले तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.